स्वागत आहे रंजना किचनमध्ये. आपण एक रेसिपी बनवणार आहे. कॉर्न आहे आणि फ्लावर आहे आणि टॅमॅटो. पहा का कॉर्न असा पूर्ण घेतलेला आहे, तो आपल्याला सोलून घ्यायचा आहे, छान दाणे काढायचे आहे त्याचे. 2 टमॅटो घेतलेले आहे. खूप सारा अख्खा गड्डा होता फ्लावरचा, तो छान असा स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. आणि आता आपण त्याच्यासाठी काय लागणार आहे, एक कांदा लागणार आहे, वाटाणे एक वाटी लागणार आहेत, लसूण अद्रक लागणार आहे आणि कोथिंबीर. पहा असं सगळी वस्तू लागणार आहे आपल्याला. आणि पनीर घेतलेलं आहे 50 ग्राम, ते सुद्धा लागणार आहे त्याच्यासाठी. आणि छान अशी भाजी बनवायची आहे, आपण करून घेऊ. आता भाजी करायला सुरुवात करू. पहा आपण आता एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे, गरम केलेलं आहे पाणी आणि त्याच्यात फ्लावर घातलेला आहे, छान असा उकळायला ठेवलेला आहे. फ्लावर उकळायचं ह्याचं कारण आहे का फ्लावरचा उग्रवास असतो आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे जीवजंतू पण असतात. आणि आपल्याला आता मीठही घालून घेतलेलं आहे, ते सुद्धा छान त्याच्यामध्ये घोळलं का, आणि हळदही घालून घ्यायचे थोडी पहा. आणि हळद आणि मीठ असं त्याच्यामध्ये घातलं का त्याचं कलरही छान येतो त्या फ्लावरला आणि सगळं आपलं स्वच्छ साफ धुतला जातो आणि उग्रवासही नाही येत त्याचा. म्हणून आपल्याला असं पाण्यामध्ये छान उकळून घ्यायचं आहे. पहा उकळी आलेली आहे आता पाण्याला. आपण एक पॅन ठेवून घेऊ. पॅनमध्ये चांगलं मी गरम करायला ठेवलेलं आहे तेल. तेलामध्ये घालायचे आपल्याला पनीर. पनीर याच्यासाठी घालायचं आहे, थोडंसं आपल्याला हे करून घ्यायचं आहे, घोळून घ्यायचं आहे तेलामध्ये छान परतून. आणि त्याच्यावर थोडंसं आपल्याला घालायचं आहे मीठ घालून घ्यायचं आहे मैत्रिणी. असं परतल्यानंतर छान असं पहिलं परतून घ्यायचं आणि मग आपण थोडंसं त्याच्यावरती मीठ घालून, मीठ याच्यासाठी घालायचं आहे मैत्रिणींनो कारण पनीरला त्या स्वतःची चव नसते आणि थोडं मीठ घालून घेतलं का त्याची चव छान अप्रतिम येते. आणि परतल्यानंतर त्याच्यामध्ये ते मीठ घोळवलं जातं आणि छान त्याची चव येते. पहा आता आपण थोडंसं मीठ घालून घेऊ त्याच्यामध्ये आणि छानसं परतून घेऊ. आपलं पनीर खमंग झालेलं आहे आणि आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. ते पाहू शकता खरपूस झालेलं आहे. आता आपण काढून घेऊ.
काढल्यानंतर तेल आहे तेच ठेवायचं आहे, जास्त काही तेल वगैरे घालायचं नाही. आणि आपण त्याच्यात मोहरी आणि जिरं असं फोडणीला घालून घेऊ. मोहरी आणि जिऱ्याचा तडका भारीच लागतो भाजीला, म्हणून असं पहा गरम झालेलं आहे, तडतडायला लागले मोहरी आणि जिरं. आता त्याच्यात आपण घालून घेऊ हिंग. हिंगाचा स्वाद भारीच येतो. हिंग घातल्यानंतर कढीपत्ताही घालून घ्यायचा आहे आणि छान कांदा घालून घ्यायचा आहे. हो, आणि कांदा खरपूस खमंग असा परतून घ्यायचा आहे. कांदा भाजायला थोडा वेळ लागतो पहा, तो खरपूस भाजायला हलवून घ्यायचा आहे. आणि मी आता हे वाटण करून घेतलं आहे, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर असं मी वाटण करून घेतले. ते सुद्धा त्याच्यात छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. परतल्यानंतर थोडंसं नरम पडलेलंच आहे कांदा आणि खमंग झालेला आहे. आता टॅमॅटो घालून घेऊ त्याच्यामध्ये. टॅमॅटो छान असा कापलेला आहे मी बारीक आणि तोही छान परतून घ्यायचा आहे. आता मी घालून घेणार आहे त्याच्यामध्ये कॉर्न आहे पहा, हे सोलून घेतलेले आहे, ते आपल्याला थोडेसे क्रश करून घ्यायचे आहे, बारीक वाटायचं नाही. आता लाल मसाला घातलेला आहे, काश्मीरी गरम मसाला घातलेला आहे आणि हळद घालून घेते मी. थोडासा घरगुती मसाला घातलेला आहे 1 चमचा, परतही थोडा घातला आहे आणि छान असं आपल्याला घोळून घ्यायचं ते सगळं पहा, मिक्स करून घ्यायचे. कांदा आणि टमॅटोला छान असं परतून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. ही ग्रेव्ही अशी शिजवून घ्यायची. मीठ घालून घेतले चवीनुसार मैत्रिणींनो, छान असं. आता हे क्रश करून घेतले मी कॉर्नचं, ते सुद्धा त्याच्यात घालून घ्यायचं आहे आणि परतवायला ठेवायचं आहे. कॉर्न घालायचं कारण हे आहे, त्याच्यामध्ये छान स्वाद तर येतोच आहे, पण आपल्या भाजीला छान असं टेक्स्चर पण येतं आणि त्याच्यामध्ये आपली भाजी मिळून येते. पहा असं आपली फ्लावरची भाजी म्हणा, फ्लावर वाटाण्याची, बटाट्याची अशी भाजी म्हणा, अशी वेगवेगळे राहतं मसाला. थोडं पाणी घालून घ्यायचं आणि ते क्रश करून घातल्यामुळे आपण कॉर्न छान असं त्याचं मिळून येईल मसाल्याला आणि फ्लावरला छान लागेल. झाकण ठेवून घेतलेलं आहे शिजवून. आता आपल्याला वाटाणे घालून घ्यायचे आहेत. वाटाणाही छान त्याच्यात परतून घ्यायचा आहे. अशी खमंग भाजी आपल्याला तयार करायची आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात घालायचं आहे आता उकळलेला फ्लावर घालून घ्यायचं आहे आपल्याला. फ्लावर छान उकळला गेलेला आहे, त्याच्यातले थोडासा नॉर्मल शिजलेला पण आहे पहा आणि त्याचा कलरही छान बदललेला आहे पहा. पाहू शकता फ्लावर किती सुंदर दिसतोय, व्हाईटचा पिवळा झाला कारण आपण हळद घातलेली त्याच्यामध्ये. छान उकळी घेतलेली आहे त्याला आणि मिक्स करून घेतलेला आहे. मिक्स करून घेतल्यावर थोडं आपलं पाणी होतं वाटण केलेलं मिक्सरमध्ये, तेही घालून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. असं थोडंसं पाणी घातल्यानंतर थोडंसं रस्सा होईल त्याच्यामध्ये आणि तो छान शिजायला मदत करेल. आता आपली भाजी छान शिजवून घ्यायची आहे झाकण ठेवून. पहा उकळी छान आलेली आहे, भाजी शिजत आलेली आहे. आता त्याच्यात घालून घेऊ आपण पनीर. पनीर घातल्यानंतर छान मिक्स करायचं आहे आणि आपली भाजी आता छान रेडी होणार आहे. पहा तुम्हाला अशी आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईबही करा मैत्रिणींनो. आणि मला सांगा तुम्हाला ही आवडली का नाही भाजी आणि कमेंट करून सांगा मला, म्हणजे मला परतही नवीन रेसिपी काहीतरी तुम्हाला दाखवायसाठी मी घेऊन येणार आहे. पहा आपली भाजी खमंग झालेली आहे, छानच दिसते आहे. पहा वाढून घेतलेली आहे मी आणि कलरही त्याचा किती सुंदर आलेला आहे पाहू शकता तुम्ही. पहा आता मी तुम्हाला दाखवते चव घेऊन त्याची. चव तर एवढी अप्रतिम झालेली आहे ना, पहा कलरच सुंदर दिसतोय आपल्याला त्याचा. आता पहा मी चव घेऊन दाखवते तुम्हाला किती सुंदर दिसते पहा भाजी. तुम्हाला आवडेलच आणि करूनच बघा. पहा ही भाजी खूप सुंदर होते अशी. आणि तुम्ही कमेंट करून मला सांगा ही कशी भाजी झाले आणि सबस्क्राईबही करा, शेअर करा. बाय मैत्रिणी.